swarthacha parinam. एकदा एका गावात एक धनवान व्यापारी राहत होता. तो नेहमी फक्त स्वतःचा विचार करीत असे. गरिबांना मदत करणे तर दूरच, पण त्यांच्याशी बोलायलाही तयार नसे. लोकांना त्याच्याबद्दल राग होता, पण तो गर्वाने आपल्या संपत्तीत मशगूल होता. एकदा तो व्यापारी स्वामी समर्थ महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज, मी खूप कष्ट करून हा पैसा मिळवला आहे, तरीही मला समाधान का मिळत नाही? स्वामी महाराज हसून म्हणाले, पैसा फक्त स्वतःसाठीच खर्च करतोस म्हणून तुला समाधान मिळत नाही. एका कामाचा प्रयोग कर. स्वामींनी त्याला सांगितले की गरिबांना मदत करा आणि त्यांच्या जीवनात आनंद भरा. त्या दिवशीपासून व्यापाऱ्याने गरिबांना अन्न, वस्त्र आणि शाळांसाठी पैसे दान करायला सुरुवात केली. हळूहळू त्याच्या मनात समाधान आणि शांती यायला लागली. स्वामी महाराज म्हणाले, स्वार्थ हा अज्ञानाचा मार्ग आहे, परोपकार हा भक्तीचा खरा मार्ग आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की फक्त स्वतःसाठी जगण्यात आनंद नसतो. इतरांच्या भल्यासाठी केलेल्या कृतीत खरे समाधान आहे.